नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उटगी येथील दोड्डनाला मध्यम प्रकल्पाच्या सांडव्यातून पाणी बाहेर पडणार. जत तालुक्यातील जागतिक बँकेच्या सहभाग उटगी येथील दोड्डनाला मध्यम प्रकल्पात मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा उपलब्ध झाल्याने पुढील दुष्काळ 100हून गावात पाणी टंचाई भासणार नाही. तसेच येत्या 8 दिवसात पाणी सांडव्यातून बाहेर पडण्याची शक्यता आहे. जत तालुक्यात गेल्या 3 वर्षापासून भीषण दुष्काळ पडला होता. तसेच भीषण दुष्काळाला तोंड देत प्रशासनानं घाईला होते. मोठ्या प्रमाणात चारा टंचाई निर्माण होत होती. आता मात्र चालू वर्षात मोठ्या प्रमाणात म्हैसाळ योजनेतून पाणी देखील माडग्याळ, सोन्याळ, उटगी, निगडी, उमदी यांच्यासह अनेक गावात पाणी थोड्याफार प्रमाणात पोहोचले. याबरोबरच यावर्षीच पाऊस बऱ्यापैकी सुद्धा पडलेला आहे. अजून देखील परतीच्या पावसाच्या अपेक्षा आहे. तसेच म्हैसाळ योजनेतील पाण्याचं श्रेय घेण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी धावपळ करत असताना दिसून येतात. कसे काय असेना, एकदाचे माडग्याळ परिसरात पाणी आले महत्त्वाचे आहे. याबरोबरच या भागातील शेतकरी आगामी वर्षात पाणी टंचाई भासणार नसल्याचं सांगितलंय. जत तालुक्यातील जागतिक बँकेचा सहभाग उटगी येथील दोड्डनाला मध्यम प्रकल्पात मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा उपलब्ध झाल्याने पुढील दुष्काळ 100हून गावात पाणी टंचाई भासणार नाही. तसेच येत्या 8 दिवसात पाणी सांडव्यातून बाहेर पडण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी प्रकाश करगणीकर, बिग मराठी न्यूज चॅनलचा जतचा प्रतिनिधी बोलतोय. या ठिकाणी आपण उटगी येथील जो जागतिक बँकेकडून बांधलेला हा दोड्डनाला साठवण तलाव आहे. जत तालुक्यात तसे खऱ्या अर्थानं 2 साठवण तलाव आहेत. एक आहे संख मध्यम प्रकल्प, तर दुसरा आहे हा आपण सध्या बघतोय तो पाठीमागे सीनमध्ये, तर हा जागतिक बँकेकडून बांधलेला दोड्डनाला तलाव. या तलावातून अनेक गावं समृद्ध होतात आणि याच गावातून, याच तलावातून गेल्या पाठीमागच्या दुष्काळावर सलग 3-4 वर्ष दुष्काळात 100हून अधिक टँकर इथून पाणी भरले जात होते आणि त्या गावांना पाणी पुरवठा केला जात होता. तर आज या भागातील जसं पावसाचं प्रमाण सुद्धा जास्त पडले यावर्षी तर खऱ्या अर्थानं, आणि दुसऱ्या बाजूला म्हैसाळचं जे पाणी आहे, म्हैसाळचं जे पाणी येतं आहे त्या पाण्याच्या प्रमाणात यामुळं या साठवण तलाव सध्या म्हणजे जागतिक बँकेने बांधलेला हा जो दोड्डनाला प्रकल्प आहे हा पूर्ण क्षमतेने भरण्याच्या थोड्याच अंतरावर आलेला आहे. एक 70 ते 80% तलाव भरल्याचं आपल्याला दिसून येत आहे. थोड्या दिवसात हा सांडव्यातून पाणी बाहेर पडण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच आहे ह्या साठवण तलावाच्या मध्ये जो काटेरी झुडपं मोठ्या प्रमाणात उभारली आहेत. ही काटेरी झुडपं काढण्यासाठी प्रशासनानं, तहसीलदार किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून तातडीने जर दुरुस्त केलं, आणखीन पाणीसाठा वाढेल आणि पुढच्या वर्षी पूर्णपणे आपल्या तालुक्यातल्या ह्या भागातील एक 30 ते 40 गावातील पाण्याचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न किंवा शेतीचा पाण्याचा प्रश्न हा सुटण्याची शक्यता. यामुळं प्रशासनानं जागरूकतेनं तातडीनं याकडे लक्ष देऊन ह्या अंतर्गत येणारे झाडे वगैरे झुडपे काढली तर पाणी क्षमताही वाढेल आणि त्यामुळं शुद्ध पाणी पुरवठा सुद्धा मिळेल. याबरोबरच ज्या ज्या नळ पाणी पुरवठा योजना या भागातून झालेल्या आहेत, या नळ पाणी पुरवठा योजनेतून चांगले शुद्ध पाणीसुद्धा लोकांना प्यायला मिळेल. यासोबत प्रशासनानं तातडीने लक्ष घालून याची तातडीने दुरुस्त करण्यात यावी. नमस्कार.